नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा दिवस सर्वांचा छान जावो आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण हो. तर आज चालू आहे माझं आता पूजा करायचं. तर हुमऱ्याला हळदीचं लेपन केलं होतं, रांगोळी ही काढून घेतली होती. तर हुमऱ्याची पूजा चालू आहे माझी. आणि आज आहे दिवाळीचा तिसरा दिवस आणि नरक चतुर्दशी आहे आज. आणि आमोशा पण लागणार आहे दुपारनंतर. आमोशा दिवशी शक्यतो हळदीचं लेपन करावं हुमऱ्याला, कारण निगेटिव्हिटीचा जास्त प्रभाव असतो आमोशा दिवशी. तर हुमऱ्याला हळदीचं लेपन केल्यावरती किंवा दारामध्ये छान अशी रांगोळी काढल्यावरती निगेटिव्ह शक्तीचा प्रवेश होत नाही घरामध्ये आपल्या. तर त्यामुळं आमोशा दिवशी अशी छान अशी हुमऱ्याची पूजा करावी, हळदीनं लेपन करून नंतर छान अशी रांगोळी करावी, नंतर कापूर लावून छान अशी हुमऱ्याची दरवाजाची चौकटीची आपल्या पूजा करायची. तर माझं सगळं झालं होतं. नंतर आता देवाची देवपूजा ही करून झाली, आरती कापूर हे लावून पूजा झाली. नंतर आता मी आशीर्वाद घेते देवाचा देवपूजा झाल्यानंतर. तर छान अशी देवपूजा झाली माझी, झाली सुंदर अशी माझी देवपूजा. आणि देवांना सर्व फुलं पण छान छान वाहिलेत. तर परवा आम्ही गेलतो पुण्यामध्ये मंडईमध्ये, तरी तिथून येतानाच फुलं आणली होती. मंडईमध्ये खूप छान फुलं मिळतात, कारण तिथं स्वस्त पण मिळतात आणि छान छान पण मिळतात. इथं खूप महाग मिळतात, थोडीच फुलं येतात आणि तिथं 50 रुपयेमध्ये अर्धा किलो सगळी फुलं येतात. गुलाबाची पण फुलं देतात आणि सगळ्या प्रकारचे फुलं देतात. त्यामुळं मी कधीही मंडईमध्ये गेले कशा या कारणाने, म्हणजे काय कामही असलं दगडूशेठलाही गेल्यावरती येताना फुलं आणते म्हणजे आणतेच. तर झाले सुंदर अशी आजची देवपूजा. आणि अशा पद्धतीनं रोज देवाला फुलं वाहिली आणि सुंदर देवपूजा केली का मनात घरात पण प्रसन्न वाटतं आणि आपल्याला पण प्रसन्न वाटतं. तर झाले सुंदर अशी देवपूजा. आणि आज अमावस्या म्हटल्यावरती जरा असं धूप दीप कापूर हे लावल्यानंतर पण घरात जरा छान वाटतं. तर असं हुंबऱ्याचं पण लेपन केलेलं, नंतर फुलं वाहिलेली हुंबऱ्याला, नंतर बाहेर दारामध्ये पण सुंदर अशी रांगोळी काढलेली, दिवे लावलेले. नंतर हा आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा ब्लॉग. तर त्या दिवशी आंघोळ घातली होती तन्मयला. आणि काल काय मला व्हिडिओही नंतर काढायचं झालंच नाही, कारण मशीनवरती पण कामं खूप होते, साड्याही पिको फॉल करायच्या होत्या आणि दुसरी पण कामं खूप होती. त्यामुळं काय मला काल व्हिडिओ काढताच आला नाही, मी काढला पण नाही. तर आज दुसऱ्या दिवशीच व्हिडिओ काढते. तर तन्मयला आंघोळी घालून घेतली होती आणि त्याला औक्षण करते आता मी. जैनी ही सगळ्यांनीच केली होती, पण त्यांचा काही व्हिडिओ काढायचं झालंच नाही मला. आणि इथं आता माझं चालू आहे चिवडा बनवायचा आहे, तर चिवडा बनवायची तयारी. तर पहिल्यांदा असं मुरमुरे ना चाळून ही घेतल्यानंतर चिवडा बनवते. काय नसतो कचरा ही, तरी पण आपण चाळून ही काय तर त्याच्यात भाजताना काळं काळं झालेलं असतं तर मुरमुरे, तर ते पण काढून ही घेते मी. आणि थोडंफार मुरमुरे घासून त्याच्यात त्याचा खाली भुगा झालेला असतो तर तो पण निघतो चाळल्यानंतर. तर माझं चालू आहे इथं.
चाळायचं, मुरमुरे चाळून घेणार आणि मग नंतर चिवडा बनवणार.
हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि अजून माझा फराळाचाही बनवायचं राहिलं आहे थोडाफार. तर चिवडा, बेसनचे लाडू, बुंदीचे लाडू राहिलेत बनवायचे नंतर. तर आज मी बनवणार आहे. बघू काय काय होते, कसं कसं होते. तर चिवड्याचंही भाजून घेतलं आहे, नंतर बेसनचे लाडूचं पण भाजायचं चालू आहे. तर फोडणी द्यायचं राहिले चिवड्यासाठी. आणि आता मी घेते बुंदीचं पण भिजवून ठेवले पीठ. बुंदीचं थोडंसंच करणार आहे नैवेद्यापुरते बुंदीचे लाडू. नॉर्मल 10-12 लाडू होतील एवढंच पीठ मळले. मी तयारी काय काय करून घेतली ते दाखवते.
जय तन्मय म्हणले गोड काय जास्त बनवू नको, आम्ही काय खाणार नाही. तर म्हटलं बुंदीचे लाडू थोडेच बनवावे, जास्त काय नको बनवायला, म्हणून 10-12 होतील एवढंच पीठ मळलं आहे. आणि इकडं मी सगळं चिवड्याचं भाजून घेतलं आहे, मकाचे पोहे भाजून घेतले आहेत, शेंगदाणे, डाळे सगळं भाजून घेतलं आहे. आणि आता चिवड्याला फोडणी देणार आहे. तर कढीपत्ता ही पण घेतला आहे, तो पण तळून घेणार तेलामध्ये. तर असं पहिला कढीपत्ता तळून वेगळाच घ्यायचा आणि वेगळाच काढायचा कढीपत्ता, कोथिंबीर, आणि मग नंतर चिवडा मिक्स करताना त्याच्यामध्ये घालायचं. आणि मग कढीपत्ताही छान असा तळला ना, मग त्याला चिवड्याची फोडणी वेगळी द्यायची. कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता, कोथिंबीर तळून घ्यायची. कुरकुरीत असा कढीपत्ता तळून झालाय. आणि आता मी फोडणीचं सगळं साहित्य घेतलंय, जिरे, मोहरी, हळद, धना पावडर, मिरची पावडर आणि लसूण. तर लसूण पण वाटून घेतलाय. घरचा आपला काळा मसाला, हिंग, मीठ घेतलंय असं. आणि इकडं कढईमध्ये तेल पण गरम झालेलंच आहे. तर मी आता देते फोडणी. तर मोहरी टाकून घेतली, नंतर जिरे टाकून घ्यायचे आणि त्याच्यातच नंतर जिरे मोहरी तडतडल्यानंतरच त्याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे. तर मिरची पावडर घालून घेतली, हिंग, घरगुती काळं तिखट, धना पावडर, हळद सगळं घालून घेतलं आणि छान असं भाजून घ्यायचं. आणि नंतर थोड्या वेळाने चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. सगळा मसाला भाजल्यानंतर तर छान असा मसाला भाजून घेतला आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलं त्याच्यामध्ये. फोडणीमध्ये लसणाची फोडणी द्यायची राहिली होती, तर नंतर छोटा पॅन हा मी गरम करायला ठेवला आणि त्याच्यामध्ये तेल ओतून छान असा खरपूस होईपर्यंत लसूण तळून घेते. जरी थोडा जरी कच्चा ठेवला तर मग चिवडा सादळू शकतो, त्यामुळे छान असा लसूण परतून घेते.
एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घेतलाय लसूण, भाजलाय चांगला.
बेसनच्या लाडूचं पण छान असं भाजून झालं आहे माझं आता. आणि आता थोड्या वेळाने गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक करून साखर मिक्स करणार आहे. चिवड्याची फोडणी दिलेली थंड झाली आणि चिवडा आता मिक्स करणार आहे. इकडं बेसनचं लाडूचं पण थंड झालं आहे, त्याच्यामध्ये बारीक साखर घालून लाडू बनवणार आहे. तर ही बारीक साखर करून ठेवली, सगळी तयारी करून घेतले. आणि हा लसूण पण आता फोडणी दिलेला फोडणीच्या ह्याच्यामध्ये घालून चिवडा मिक्स करणार आहे.
चिवड्याची फोडणी बनवली होती, त्याच्यात लसूण घालून घेतला. आणि आता मी सगळं थोड्या वेळाने मिक्स करणार, आता लगेच करणार नाही. आता बुंदीचे लाडू थोडेच आहेत तर ते पण बनवून घेणार, बुंदी पाडून घेणार आणि मग नंतर सगळं एकत्रच एका जागेला बसून सगळं मिक्स करणार, लाडू पण बांधणार. आता मी बुंदीची तयारी करून घेते. तर आधी बुंदी पाडून नंतर पाक पण बनवते. तर इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, इकडं पाक पण बनवायला ठेवला आहे. तर दोन्ही पण कामं माझी चालू आहे. दिवाळीमध्ये किती जरी करत राहिलं तर वेळच पुरत नाही आणि आपल्याला दुसरी पण कामं असतात. सण म्हटल्यावरती सगळं बनवायचं हे चालूच असतं. तर आता माझं चालू आहे इथं बुंदी पाडायचं. तर हा झाऱ्या आहे बुंदी पाडायचा, 100 रुपयाला मी घेतला होता. आता 5-6 वर्ष झाली झाऱ्या घेऊन पण. आणि मला जेव्हा पाहिजे त्यावेळेस मी थोडेच बुंदी पाडते आणि तेवढेच थोडे लाडू बनवते, ज्यावेळेस खाऊ वाटते त्यावेळेस. तर छान अशी बुंदी पडते ह्या झाऱ्यानी. बुंदी पण पाडायचं चालू आहे आणि इकडं पाक पण चेक करायचं चालू आहे. तर दोन्ही पण कामं माझी चालूच आहेत. दोन्ही गॅसवरती दोन्ही थोडीच बुंदी पाडायची होती, त्यामुळं पाक पण थोडाच बनवायचा होता. तर दोन्ही पण एकत्र होऊन जातं. इकडं बुंदी पाडूस तर इकडं पाक पण तयार होतो आणि नंतर बुंदी पाडून झाली का लगेच पाकामध्ये बुंदी घालता येते. तर माझं चालू आहे इकडं चेक पण करायचं पाक तयार झाला आहे का ते. माझी पाक चेक करायची पद्धत, तर मी एका प्लेटमध्ये पाणी घेते आणि थोडासा पाक घालून बघते आणि त्याच्यामध्ये गुळी तयार झाली तर मग पाक तयार होतो. तर अजून काय पाक तयार झाला नाही. बुंदी पण छान अशी गोल गोल तयार झाले, एकदम मस्त झाले बुंदी पण. झाले आता बुंदी बनवून आणि इकडं पाक पण तयार झाला आहे. तर आता मी पाकामध्ये थोडीशी विलायची घालून घेते आणि थोडंसं चिमटभर मीठ पण घालून घेतलं होतं बुंदी बनवताना पिठामध्येच. तर आता पाकामध्ये बुंदी मिक्स करून घेते. मिक्स करून तासाभरासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे बुंदीमध्ये पाक मुरल्यानंतर लाडू छान असे तयार होतात. जयला पण गाड्यांना ही हार बनवायला सांगितलं होतं, फुलं ही आणली होती आणि त्याला हार बनवायला सांगितलं होतं. तर त्यांनी हार ही बनवून घेतले आणि आता जय आणि तन्मय दोघंजण मिळून दरवाजाला हार बांधतात.
ही जय ऐक ना,
मम्मी लाडू बेसनचं बनवते.
नंतर चिवडा पण बनवायचा मम्मीला.
मम्मीला चिवडा पण बनवायचा.
मी व्हिडिओ काढतोय म्हणाव. यश,
यश मी काढतोय.
मी असं म्हण, मी आहे यश
मी हाय यश.
आणि मी व्हिडिओ काढतोय मम्मीचा.
मी हिरो काढतोय.
मम्मीचा.
इडलं काढते तू यार, इडलं काढते.
आता मी त्याच्यामध्ये साखर मिक्स करून घेते. आता गार झालं हे सारण, तर आता मी साखर मिक्स करून लाडू बनवून घेणार आहे.
साखर मिस. आई, आम्हाला लाडू पाहिजे.
झाले माझे बेसनचे लाडू बनवून. तर एवढे झालेले बेसनचे लाडू. आता बुंदीचे लाडू बनवून घेते. हे पण घातलेलं आपण छान असं मुरलंय.
आता बुंदीचे लाडू.
छान असा मुरलाय पाक. लाडू बनवून घेते. झालं तयार.
बोल ना.
चालू आहे माझा चिवडा. लाडू झाले आणि चिवडा मिक्स करायचं चालू आहे. सगळे पदार्थ आज बनवून झाले. माझे चिवडा, बेसनचा लाडू, नंतर बुंदीचे लाडू, सगळे पदार्थ झाले. आणि आता संध्याकाळची वेळ, तर देवपूजा ही सकाळीच केली होती. सगळ्या देवांना आज गुलाबाची फुलं वाहिली होती. तर पिवळ्या कलरची खूप गुलाबाची फुलं होती. काल गुरुवारीच व्हायची होती, पण काल एवढं लक्षात आलं नाही. मग आज म्हटलं सगळे आहेत गुलाबाची फुलं, तर आज सगळ्या देवांना गुलाबाचीच फुलं व्हायची. पिवळ्या गुलाबाचीच फुलं जास्त होती आणि थोडी फेंट गुलाबी कलरची फुलं होती. तर सगळी देवांना आज गुलाबाची फुलंच वाहिली. आजची लक्ष्मीपूजनच्या दिवशीची पूजा. आज लक्ष्मीपूजन, तर लक्ष्मीपूजनची मांडणी पण करायची राहिली, तर ती पण करणार आहे. लक्ष्मीपूजनच्या पूजेची मांडणी ही माझी झाली करून. सुंदर अशी पूजा मांडणी ही करून घेतली, पण खूप गडबड झाली, त्यामुळं सगळं काही शेअर करता आलं नाही. आरती ही करून घेतली, नैवेद्यही झाकून घेतलं. जे पदार्थ बनवले होते आपण फराळामध्ये ते झाकून घेतले. सगळी अशी पूजा झाली लक्ष्मीची. तर सुंदर अशी पूजा मांडणी ही करून झाली. आणि आता जायचं होतं गाड्यांची पूजा करायला खाली. दारात पण सुंदर अशी रांगोळी काढली होती, आकाशकंदील, नंतर लाईटिंग आणि दिवेही लावून घेतले होते. तर दारामधली सुंदर अशी सजावट. आम्ही लक्ष्मीपूजन दिवशी घराला असे ऊस लावतो, तर ऊस पण लावले होते. काय करतोय? वाजव टाक. यशला कसं दिसते ड्रेस? हा.
ह्याची तर कर. हा होय, टेरिंगची तर कर की. चल तू तिकडं तिकडं चल. इकडं बघू, ड्रेस दाखव तुझा इकडे. जुईचा हा ड्रेस आवडला ग? हा. मग तिकडंच ती इथंच वाजवायला लागली जुई. चला तिकडं.
इथं जयचं आणि तन्मयचं चालू आहे फोटो काढायचं. तर जयला इथं फोटो काढायचे होते, तर तन्मय आणि जय आले होते इथं फोटो काढायला. मग नंतर मम्मी पण आले, मग आम्ही तिघांनी पण काढले फोटो इथं.
खाली बघ ना जरा. नुसतं. राम हॅलो.
हस हस.
आली दिवाळी म्हण, आली दिवाळी. इकडचं दिसते का? हा, हॅलो, तिकडे बघ दादाकडे. मागं.
मशीनला करायचं.
कुठं पाणी ठेवू?
हे काय आहे?
आता मी येतो.
झाली छान अशी लक्ष्मीपूजन, खूप छान झाली. पण पूजा ही करताना काय, घरातली पूजा ही करताना काय दाखवता आलं नाही, कारण ताईवर येऊन थांबले होते आणि पटकन पूजा केली आणि नंतर खाली गेलो तर त्यांना पण जाऊन घरी ही पूजा करायची होती. त्यामुळं ते थांबल्यामुळं खूप पटपट पूजा करून घेतली आणि आता नारळही फोडून घेतला जैनी.
तुझ्याकडून चपाती बनव.
तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग लक्ष्मीपूजनचा. शुभरात्री सर्वांना.